नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या तीस जुलैच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग एकदम धमाकेदार भाग आहे. आजच्या भागात मित्रांनो विक्रम तर मानिनीला घेऊन डिनर डेटसाठी गेलेला असतो आणि इकडे मात्र यात हे चौघेच घरामध्ये असतात आणि या चौघांनी मस्त अशी धमाल घातलेली आहे आणि या दोघांचं म्हणजे या चौघांचं एकमेकांच्या सोबत असं मस्त असं कॉमेडी भांडण सुद्धा त्यांनी आज दाखवलेलं आहे. आणि त्यानंतर ते चौघे एकमेकांच्या सोबत भांडून छान असं मस्तपैकी जेवण वगैरे करून अखेरीस ते आपल्या रूममध्ये झोपायला जातात. तर तेव्हा इथे इकडे हे दोघे सुद्धा आणि तिकडे ते दोघे सुद्धा एकाच बेडवरती झोपलेले आहेत. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. इथे मानिनी बसलेली असते आणि इतक्यात विक्रम तिथून मानिनीची पर्स अडकून तिथं येतो. तर तेव्हा मानिनी त्याच्याकडे बघते आणि म्हणते, अहो हे काय, ही माझी पर्स अडकून तुम्ही कुठे चाललेला आहात, काढा ती पर्स, कसं दिसतं ते. तर आता विक्रम तिला म्हणू लागतो, चल ना आपण किटी पार्टीला जाऊयात, आज माझी भिशी नक्कीच निघणार बघ. असं त्यानं चिडवल्यानंतर आता मानिनी मात्र खूपच चिडू लागते. तर आता विक्रम तिला म्हणतो, अगं मानिनी काय झालेलं आहे तुला, अगं फालतू जोक्सवर पण हसतेस तू, पण अगं आता एवढं सिरियस काय झालेली आहेस तू, काय झालं काय झालं सांग बरं. तर आता मानिनी त्याला सांगते, अहो मला ना भीती वाटते. तर तेव्हा विक्रम तिला म्हणतो, अगं कसली भीती वाटते तुला. तर आता मानिनी पटकन म्हणते, अहो आपली पोरं घेणार नाहीत ना डिवोर्स. तर मित्रांनो असं तिने विचारल्यानंतर विक्रम मात्र मोठमोठ्याने हसूच लागतो. तर आता मानिनी चिडून त्याला म्हणते, अहो याच्यामध्ये हसण्यासारखं काय आहे. तर विक्रम तिला म्हणतो, अगं हसू नको तर काय करू, अगं तू काय डिवोर्सची बातमी ऐकली नाहीस आणि लगेच म्हणायला लागलीस की आपली डिव पोरं डिवोर्स घेतील काय म्हणून. तर मानिनी सुद्धा म्हणते, अहो पण तुम्ही ही चौघं कशी वागतात ते बघितलंय ना तुम्ही, आता पूजेत सुद्धा बघितलं ना पार्थ कसा अचानक उठून बसला ते. तर विक्रम म्हणतो, अगं पण पूजा केली ना त्याने आणि लगेच उठून काय डिवोर्स घ्यायला गेला का तो. एक तो दिवस आठव ज्या दिवशी आपल्या पोरांची लग्न झाली आणि आजचा दिवस बघ, अगं खूप साऱ्यामध्ये खूप सगळा काही छान बदल झालेला आहे अगं, आणि तू हे डिवोर्स वगैरेचे विचार ना मनात आणू सुद्धा नकोस, चल असं म्हणून तो आता तिच्या हाताला पकडून तिला उठवतो. तर मानिनी त्याला विचारते, अहो चल चल म्हणजे काय, अहो कुठे चल. तर आता विक्रम तिला म्हणतो, अगं कुठं म्हणजे काय, अगं तुला मी डिनर डेटला घेऊन चाललेलो आहे चल. असं त्यानं म्हटल्यानंतर आता मानिनीला तर सुखद धक्काच बसतो आणि मानिनी विचारते, अहो पण आज काय आहे विशेष असं, ॲनिव्हर्सरी तर नाही आहे आपली. तर विक्रम म्हणतो, अगं ॲनिव्हर्सरी आहे आपली पुढच्या आठवड्यात, पण मला आत्ता आज माझ्या बायकोला खुश करायचं आहे, चल तू. असं तो म्हणत असतो. तर मानिनी म्हणते, अहो असं काय करताय, घरात अर्धवटच स्वयंपाक झालेला आहे. तर इतक्यातच तिकडून नंदिनी येत असते. तेव्हा विक्रम म्हणतो, अगं पण घरामध्ये काव्या नंदिनी आहेत ना, ते करून खाऊ घालतील सगळ्यांना, घरामध्ये कोणी काय उपाशी वगैरे राहणार नाही, तू चल असं तो म्हणत असतो. इतक्यातच नंदिनी तिथं येऊन त्याला विचारते, पण बाबा काय झालं, कोण उपाशी राहतंय. तर तेव्हा विक्रम तिला म्हणतो, अगं नंदिनी घरात असताना कोणीही उपाशी राहणार नाही हेच सांगत होतो मी तिला. तर नंदिनी विचारते, हो का, पण असं काय, काय विषय काय आहे, असं ती थोडंसं उत्सुकतेनेच त्यांना विचारते. तर मित्रांनो आता विक्रम चक्क मानिनीच्या खांद्यावरती हात टाकतो आणि नंदिनीला म्हणतो, अगं विषय रोमांसचा आहे.
असं त्यानं म्हटल्यानंतर आता नंदिनी हसूच लागते आणि मानिनीला म्हणते, अहो आई असू देत हो, बाबा रोमॅन्टिकच आहेत. तर विक्रम म्हणतो, हो मग पोरांसाठी संसारासाठी खूप जगलो, आता दोघेसुद्धा मस्तपैकी एकमेकांसाठी जगायचं आणि रंग उधळल्यासारखं प्रेम उधळायचं सगळ्यांच्यावरती, खास करून आपल्या बायकोवरती. काय नंदिनी बरोबर आहे का नाही असं तो आता तिला विचारतो. तर नंदिनी म्हणते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही. तर विक्रम म्हणतो, पटलं ना तुला, मग तू आणि जीवानं दोघांनी सुद्धा आता मनावरती घ्या आणि जा कुठे कुठे असं मस्त फिरायला जा, छान असे कॉफीचे झुरके मारत मारत असे वायफळ गप्पा मारा मस्तपैकी छान, मग बघा कसं आपसुकच बहरतं तुमचं नातं आणि आपसुकच त्याच्यामधलं प्रेम सुद्धा. असं तो बोलत असताना आता नंदिनी एकदमच सिरियस होते आणि थोडीशी विचारात जाते. तर आता विक्रम तिच्याकडे बघतो आणि म्हणतो, अगं काय गं नंदिनी, एकदम एवढी सिरियस का झालीस तू? तर मानिनी त्याला म्हणते, अहो तुम्ही स्वतःचं बोलता बोलता एकदम तिला ऑकवर्ड करून टाकलत ना. तर असं तिने म्हटल्यानंतर विक्रम म्हणतो, अरे बापरे, ओ my God. आणि आता मानिनी त्याला म्हणते, बरं आता तुम्हाला उशीर होत नाहीये का, निघायचं होतं ना तुम्हाला, मग चला. असं तिने म्हटल्यानंतर नंदिनी त्या दोघांना विचारते, तुम्ही दोघे कुठे बाहेर चाललेला आहात का? तर विक्रम म्हणतो, येस, आज ना मी तुझ्या सासूला जरा डिनर डेटवरती घेऊन चाललेलो आहे. तर नंदिनी म्हणते, अच्छा असं आहे का, पण मग ते तुम्ही मागाशी म्हणत होतात कोणी उपाशी राहणार नाही वगैरे, ते काय होतं? तर विक्रम परत म्हणतो, तेच ते, नंदिनी घरात असताना आपल्या घरात कोणी सुद्धा उपाशी राहणार नाही, तू नको काळजी करूस, असंच मी तिला सांगत होतो. तर मानिनी आता नंदिनीला म्हणते, अगं नंदिनी पिठलं भाकरी मी केलेलं आहे, बाकीचं सगळं व्हायचं आहे. असं ती बोलत असताना नंदिनी तिला म्हणते, आई मी बघते काय आहे ते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आणि असंही जेवायला आम्ही चौघच आहोत ना, मी, जीवा, काव्या आणि पार्थ, बास आम्ही चौघेच आहोत. तर विक्रम आता म्हणतो, झालं का आता, बास चला आता लवकर. असं तो म्हणत असताना मानिनी म्हणते, अहो माझा फोन राहिलेला आहे, मी आलेच दोन मिनिटात. असं म्हणून ती आता तिथून आतमध्ये फोन आणण्यासाठी जाते. तर मित्रांनो आता इकडे खोलीमध्ये काव्या अभ्यास करत बसलेली असते आणि पार्थ त्याचं काम करत बसलेला असतो. इतक्यातच काव्या घड्याळ बघते आणि म्हणते की अरे एवढा उशीर झालेला आहे, आणि पार्थला म्हणते, पार्थ चला आपण जेवून घेऊयात. तर पार्थ तिला म्हणतो, नाही मला भूक नाहीये. तर काव्या त्याला म्हणते, पण काय झालं भूक नसायला? तर पार्थ म्हणतो, नाही माहिती. तर काव्या आता उठूनच त्याच्या जवळ जाते आणि म्हणते, अरे काय चाललंय तुमचं, काय झालं, नाही माहित म्हणजे काय? तर पार्थ पण उठून उभा राहतो आणि म्हणतो, एखाद्या वेळेस नसते भूक, त्यात काय एवढं, आणि तुम्ही घ्या, तुम्ही घ्या ना जेवण करून, असं म्हणतो. आता तिथून बाजूला जाऊ लागतो. तर काव्या सुद्धा त्याच्या मागे मागे जाऊ लागते आणि त्याला थांबवत म्हणते, देशमुख देशमुख माझ्याबरोबर जेवला तर तुमचं पोट रुसणार आहे का तुमच्यावर? तर पार्थ म्हणतो, उठ सूट रुसायला माझं पोट म्हणजे काय काव्या देशमुख नाहीये, म्हणजे तुम्ही जेवा ना, का वाद घालताय माझ्याबरोबर? असं त्यानं म्हटल्यानंतर काव्या त्याच्यावरती अजूनच थोडीशी चिडते, म्हणते, मी वाद घालते? अहो मगाचपासून मी तुम्हाला अत्यंत शांतपणाने सांगते आणि चांगलं सांगते, चला जेवून घेऊयात, यामध्ये मी काय वाद घातला? आणि मला एक गोष्ट कळत नाही, मी तुम्हाला एखादी गोष्ट अशी सांगितली की मग तुम्हाला ती बरोबर उलटी का करायची असते? तर पार्थ आता तिच्याबरोबर भांडूच लागतो. तिला म्हणतो, अहो भांडण केल्याशिवाय तुम्हाला जेवणच जात नाही का हो, का भूक मेलेली आहे तुमची?
तर काव्या त्याच्यावरती अजून भडकते, म्हणते काही भूक वगैरे मेलेली नाही माझी, मला व्यवस्थित भूक आहे. मी तुम्हाला एवढ्यासाठी विचारलं की माझे बाबा म्हणतात एकत्र जेवल्याने ना जरा दोन चार घास पोटात जास्ती जातात. तर पार्थ म्हणतो नाही तुमचे बाबा बरोबरच म्हणतात, पण माझ्याबरोबर बसून तुम्हाला दोन घास एक्स्ट्रा जातील. तर आता काव्या चक्क त्याला म्हणते तुम्ही खड्ड्यात जा, नाही जेवायचं नका जेवू. तर पार्थ म्हणतो आता कसं बोललात, माझ्या मागे लागण्यात काय पॉईंट आहे ना, जा तुम्ही जा, जेवा तुम्ही. तर काव्या म्हणते नाही लागणार आहे मी तुमच्या मागे, कळलं? आणि एक चुकून जर तुमच्या पोटात खड्डा पडलाच तर जेवून घ्या, नाहीतर बसा बोंबलत, मी जाऊन जेवते, असं म्हणून ती आता रागात रागात तिथून निघूनच जाते. तर पार्थ मात्र तिच्याकडे बघतच असतो. तर मित्रांनो आता इकडे बघा बाहेर मानिनी आतमध्ये मोबाईल आणायला गेलेली असते. तर तेव्हा विक्रम नंदिनीला विचारतो, अगं नंदिनी तू आत्ताच म्हणालीस की आम्ही चौघेच घरात आहोत, बाकीचे गेले सगळे कुठे, सगळे काय डेटवर गेलेले आहेत का, वसुताई वगैरे सुद्धा, असं म्हणून तो हसू लागतो. तर तेव्हा नंदिनी सुद्धा हसू लागते. तर इतक्यातच मानिनी तिथे येते आणि विक्रमला म्हणते, अहो तुम्ही कधी काय बोलाल ना काही सांगताच येत नाही. अहो असं काय करताय, आपली रम्या सात नंतर जेवत नाही आणि वसुताई सातच्या आत सूप पिऊन घेतात. तर नंदिनी म्हणते आणि मिथुन काका आणि फॅमिली ना बाहेर गेलेले आहेत. तर आता विक्रम म्हणतो बघ आता घरात कोणी सुद्धा नाही, घरामधले सगळे कोणी बाहेर गेलेले आहेत, हे चौघेच आहेत आणि या चौघांना जरा ना त्यांचा त्यांचा वेळ देऊयात आपण, चल लवकर चल. तर आता मानिनी नंदिनीला सांगते हो येतो आम्ही. तर नंदिनी त्या दोघांना म्हणते आई बाबा तुम्ही दोघे सुद्धा छान एन्जॉय करा. तर मानिनी म्हणते हो, पण आता विक्रमला म्हणते काय दिवस आलेत बघा, सोना आणि पोरी घरी जेवणार आहेत आणि सासू चालले डिनर डेटवरती. तर तेव्हा विक्रम म्हणतो अगं पण तुझी पोरं त्यांच्या बायकांना डिनर डेटची ऑफर देतील तेव्हा ना, आणि तुला खरं सांगू का तुझी पोरं ना एक नंबरची बोर आहेत. तर मानिनी आता त्याच्यावरती थोडीशी भडकते आणि म्हणते उगीचच माझ्या पोरांना उगीच काहीतरी बोलू नका, मग मी येणार नाही बघा तुमच्याबरोबर. तर विक्रम म्हणतो अगं असं काय करतेस, नाही नाही तुझी पोरं ना तर माझ्यापेक्षा चार पावलं पुढे आहेत, चल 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 आता लवकर चल, असं म्हणून तो आता तिच्या हाताला पकडतो आणि खेचतच घेऊन जाऊ लागतो. तर नंदिनी म्हणते सावकाश या, असं म्हटल्यानंतर आता ते दोघेजण तिथून निघून जातात. तर आता नंदिनी मनातल्या मनात बोलू लागते, आई बाबा तुमचं हे निखळ असं हसू बघून असा मनात येतो विचार की आमच्या डिवोर्सबद्दल तुम्हाला सांगावं की नको सांगावं, सॉरी पण तुमच्या चेहऱ्यावरचं हे हसू पुसलं जाऊ नये म्हणून ना लपवत आहोत आम्ही आमचा डिवोर्स, असं ती मनातल्या बोल मनात बोलून तिथून आता आतमध्ये निघून जाते. इतक्यातच तिथून मागून काव्या बाहेर येते आणि आता ती नंदिनीकडे बघून सुद्धा ती सुद्धा मनातल्या मनात बोलू लागते आणि म्हणते की आज मी आणि पार्थ जे काही करून आलेलो आहे त्याच्याबद्दल जेव्हा घरच्यांना कळेल तेव्हा हे हसतं खेळतं घर मोडून जाईल. ठीक आहे मला तर डिवोर्स हवाच होता, पण मी डिवोर्स फाईल केलेला आहे हे ताईला सुद्धा सांगितलेलं नाहीये, मी काय करू, सांगू का ताईला, आणि मला समजून घेईल का ती, असा सर्व काही ती विचार करते आणि आता नंदिनीकडे जाऊ लागते आणि नंदिनीकडे जाऊन ताई अशी तिला हाक मारते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते अगं काव्या तू आलीस का, जेवायला वाढू ना तुला? तर काव्या म्हणते हो मलाही भूक लागलेली आहे, आणि थोडं थांबून ती जरासं आडेवेडे घेऊ लागते. तर आता नंदिनी तिच्याकडे बघते. तर काव्या तिला म्हणते काहीतरी सांगायचं होतं मला.
तर आता नंदिनी तिला म्हणते हो बोल ना. तर काव्या सांगायला सुरुवात करत असते. ती म्हणते की मी आज मी आज असं बोलतच असते, इतक्यात मागून पार्थ तिथं येतो. तर आता नंदिनी त्याच्याकडे बघते आणि म्हणते अरे पार्थ बरं झालं तुम्ही आलात आणि मी आता ना काव्याला पाठवणारच होते तुम्हाला बोलवायला. तर पार्थ म्हणतो, म्हणजे तो थोडंसं चिडूनच बोलत असतो, म्हणतो की नाही त्याची काहीसुद्धा गरज नाही आहे आणि त्यांनी तर मला बोलवूच नाही, असं तो थोडंसं तिरकस काव्याकडे बघतच बोलत असतो. तर आता काव्या मात्र त्याच्याकडे रागानेच बघू लागते. तर नंदिनी म्हणते की काय झालंय, तुमच्यात भांडण वगैरे झालंय का? तर तेव्हा आता ते दोघे सुद्धा नंदिनीकडे बघू लागतात आणि त्यानंतर आता काव्या एक नजर पार्थकडे टाकते. तर आता तेव्हा त्याला तो क्षण आठवतो ज्यावेळेस त्याच्याकडून काव्याचे रीडिंग स्पेक्स फुटलेले असतात आणि तेव्हा काव्याने ते रीडिंग स्पेक्स हातामध्ये घेऊन तिला विचारलेलं त्याला विचारलेलं असतं की हे काय आहे. तर इतक्यातच आता ते दोघे सुद्धा एकाच वेळी नाही असं म्हणून सांगतात आणि एकदमच म्हणतात की दोघे सुद्धा एकाच वेळी बोलतात आमचं भांडण झालेलं नाहीये. आणि तेव्हा ते दोघं सुद्धा एकमेकांच्याकडेच बघत असतात. तर तेव्हा नंदिनी नक्की ना असं विचारते. तर पार्थ म्हणतो नक्की नक्की नाही झालेलं. तर इतक्यातच मित्रांनो आता इकडून जीवा तिथं येतो आणि म्हणत असतो की सॉलिड भूक लागलेली आहे आणि दादा काय आहे रे जेवायला, असं तो बोलतच असतो. तर तेव्हा आता नंदिनी रागाला येते आणि जीवाला म्हणते गॅसवर कढई आहे जाऊन बघून या. तर आता पार्थ तिला विचारतो काय हो तुमचं भांडण झालेलं आहे का? तर तेव्हा आता नंदिनी जीवाकडे बघू लागते आणि तेव्हा त्या दोघांना सुद्धा तो क्षण आठवतो ज्यावेळेस जीवाने आपला टॉवेल बेडवरती फेकलेला असतो आणि नंदिनी त्याला म्हणालेली असते की हे काय, लगेचच तुम्ही पसारे घालायला सुरुवात केलीत पसारेवाला. आणि आता तो क्षण आठवल्यानंतर हे दोघे सुद्धा एकदमच म्हणतात नाही आणि दोघे सुद्धा अगदी या दोघांच्या सारखेच बोलतात नाही आमचं भांडण झालेलं नाही. आणि त्यानंतर ते दोघे सुद्धा एकमेकांच्याकडे बघू लागतात. तर पार्थ आता थोडीशी सिच्युएशन चेंज करतो आणि म्हणतो चला जेवूयात का? तर जेव्हा म्हणतो म्हणजे काय जेवूयात ना, भूकच लागलेली आहे. तर काव्या आता नंदिनीला विचारते ताई काय आहे का आज जेवायला? तर नंदिनी सांगते पिठलं भाकरी आहे. तर तेव्हा आता जीवा आणि पार्थ दोघे सुद्धा एकमेकांच्याकडे बघतात आणि एकाच वेळी बोलतात पिठलं भाकरी हे काय जेवण आहे का? आणि पार्थ म्हणतो आणि मला हे काय पिठलं भाकरी खाण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. तर तेव्हा जीवा सुद्धा म्हणतो अरे हो रे मला सुद्धा ना प्रोटीनवाला काहीतरी लागतं, हे असलं काही मी खात नसतो. तर नंदिनी आता जीवाकडे बघून परत काव्याला सांगू लागते की काही लोकांचे इतके चोचले आहेत ना की काय, तर त्यांना आता प्रोटीन हवाय. तर तेव्हा काव्यासुद्धा म्हणते अगं ताई तुला काय सांगू, घरातले बोके आहेत ना ते असे चटावलेत ना चमचमीत खायला, काय तर म्हणे पिठलं भाकरी खायचं नाहीये, काय तर म्हणे इंटरेस्ट नाहीये, बनवा मग स्वतःच्या स्वतः, असं ती जरा पार्थकडे हात करूनच बोलते. तर पार्थ आता चिडून बोलू लागतो बनवायचं कशाला, आम्ही काहीतरी काहीतरी चमचमीत पार्सल मागवू काय रे जीवा? तर तेव्हा जीवा सुद्धा म्हणतो हो हो मागवू ना, आता तर सगळ्यांच्या नाकावरती टिचून बाहेरून जेवण मागवू. तर तेव्हा आता नंदिनी थोडीशी चिडते आणि परत ती काव्याला म्हणते काव्या तू खाणार आहेस ना पिठलं? तर तेव्हा काव्या म्हणते हो खाणार आहे ना, म्हणजे काय I love पिठलं. तर तेव्हा नंदिनी सुद्धा म्हणते I also love पिठलं आणि आपण आपलं पिठलं भाकरी घेऊन येऊयात, बाकीच्यांना काय खायचंय बाहेरचं प्रोटीन वगैरे ते त्यांना खाऊ देत, असं म्हणून त्या दोघ्या आता आतमध्ये निघून जातात. तर तेव्हा पार्थ आता काव्याची मिमिक्री करू लागतो, I love पिठलं. आणि त्यानंतर आता जीवाला म्हणतो आपण ना भारी काहीतरी चमचमीत पदार्थ मागूयात. तर जीवा सुद्धा म्हणतो अरे हो रे, आपण ना मस्तपैकी बटर चिकन बटर रोटी मागूयात. तर तेव्हा पार्थ म्हणतो अरे आत्ता तरी काहीतरी असं प्रोटीन डाएटचं बोलत होतास ना तू. तर जीवा म्हणतो अरे तसं काय नाही अरे, अरे बघ त्यांना जर दाखवून दाखवून खायचं असेल ना तर बटर चिकन आणि बटर रोटीसारखं असं काहीतरी चमचमीत मागवावं लागेल, त्याशिवाय त्या जेलस होणार नाहीत. तुला सांगतो तू तंदुरी सांग, लॉलीपॉप सांग, मसाला बाल मसाला, त्याच्यानंतर ना तू डेझर्ट सुद्धा ऑर्डर कर, त्यानंतर तू रसमलाई कर, रसगुल्ला सुद्धा कर. तर तेव्हा पार्थ म्हणतो अरे थांब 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 जरा, इथं बघ पन्नास मिनिटं दाखवतंय, अरे तोपर्यंत यांचं जेवण होईल, या बडीशेप खातील आणि बडीशेप चघळत ना इथं चिडवायला येतील. तर जेव्हा म्हणतो अरे काय सांगतोस, असं तो बोलतच असतो. इतक्यात काव्या आणि नंदिनी पिठलं आणि भाकरी घेऊन बाहेर येतात. तर काव्या म्हणते अरे वा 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 गरमागरम पिठलं, आणि नंदिनी म्हणते आणि गरमागरम भाकरी, असं म्हणून त्या दोघी आता या दोघांना चिडवू लागतात. तर मित्रांनो आता हे दोघे सुद्धा त्या पिठलं भाकरीकडे बघू लागतात. तर काव्या आता नंदिनीला म्हणते अगं ताई यांची तोंड बघून असं वाटतंय का की यांनी ऑर्डर प्लेस केली असेल? तर नंदिनी म्हणते अगं सोड ना, आपल्यासमोर इतकं छान पिठलं भाकरी असताना कशाला इतरांची तोंड बघायची आहेत. तर काव्या म्हणते हो ते पण बरोबरच आहे, अगं पण ताई आज वीकेंड आहे, तुला काय वाटतं साधारण किती वेळात येईल यांची ऑर्डर, असं ती आता त्या दोघांच्याकडे बघतच बोलते. तर तेव्हा आता ते दोघे सुद्धा मोबाईल चेक करू लागतात. तर नंदिनी म्हणते तर नंदिनी म्हणते की तुला खरं सांगू का, यांचं जेवण तिथं रेस्टॉरंटमध्ये पॅक होत असेल ना तोपर्यंत आपलं जेवण झालेलं सुद्धा असेल. तर आता जेव्हा म्हणतो हो का, नाही आम्ही तुम्हाला ना आता दाखवतोच, बाहेरून जेवण मागवणं कॅन्सल, आता ना आम्ही घरीच बनवणार आहे, असं त्यानं म्हटल्यानंतर पार्थ सुद्धा म्हणतो हो घरीच बनव, आणि एकदमच म्हणतो अरे घरी घरी हा आम्ही घरीच बनवणार आहे. तर नंदिनी म्हणते घरी करणार, अरे देवा. तर तेव्हा नं नंदिनीने असं म्हटल्यानंतर जेव्हा म्हणतो अरे देवा नाही, अरे जीवा म्हणा, सॉलिड वा वा असं म्हणाल, जेव्हा ना आम्ही काहीतरी छान डिश बनवू. तर पार्थ आता छान नाही रे, अरे छान नाही असं म्हणत तो काव्याजवळ जातो आणि म्हणतो एकदम बेस्ट डिश बनवू, बेस्ट बेस्ट. तर काव्यासुद्धा आता हसू लागते आणि नंदिनीला म्हणते अगं ताई काही लोकांचा ना कॉन्फिडन्स तर ओव्हरच असतो. तर नंदिनीसुद्धा हसू लागते आणि हो यो असं म्हणते. तर जीवा तिला म्हणतो एक मिनिट, हसायला काय झालं, आम्हाला जमणार नाही असं वाटतंय का तुम्हाला? तर नंदिनी म्हणते वाटत नाही तर खात्री आहे खात्री. तर काव्यासुद्धा म्हणते एकदम शंभर टक्के खात्री आहे. तर जीवासुद्धा म्हणतो हो का, मग आता बघाच आम्ही काय करतो, आणि जर आता नाही स्वयंपाक करून दाखवला ना तर अख्खा आठवडाभर नॉनव्हेज नाही खाणार. तर आता पार्थ सुद्धा म्हणतो हो, आणि एकदमच जीवाकडे म्हणून अरे आठवडाभर असं म्हणून तो आता चल म्हणत त्याला घेऊन आतमध्ये जातो. तर तेव्हा नंदिनी आणि काव्या दोघे सुद्धा हसू लागतात. तर काव्या म्हणते नुसते बोल बच्चन आहेत बोल बच्चन. तर नंदिनी म्हणते हो ना हो, आणि बरं ठीक आहे आपण आपले पिठलं भाकरी खाऊयात, त्यांना काय गोंधळ घालायचा आहे तो घालू देत, असं म्हणून त्या दोघे सुद्धा आता जेवायला सुरुवात करतात. तर आता इकडे आतमध्ये आल्यानंतर पार्थ जीवाला म्हणतो अरे आठवडाभर नॉनव्हेज खायचं नाही, छोटे भैया थोडा ज्यादा ही नाही बोल दिया. तर जीवा म्हणतो अरे बडे भैया अब बोल दिया ना तो देख लेंगे. अरे कसला ॲटिट्यूड दाखवत होती ही चकाचक बाई, अरे आता तिला गप्पच करतो की नाही बघ. तर पार्थ सुद्धा म्हणतो अरे आणि ही फिसकारलेली मांजर काय कम नाही आहे, आता काहीतरी ना चमचमीत बनवून दाखवूयाच त्या दोघींना. तर आता जीवा म्हणतो मग काय करायचं, बोल बोल पटकन बोल पटकन बोल. तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो अरे तू सांग. तर जीवा त्याला म्हणतो तू सांग. आणि एकदमच म्हणतो अरे मटन मटन भाई. तर पार्थ म्हणतो अरे वेड्या, अर्धा दिवस गेला होता तुझ्या वाढदिवसाला मटन बनवायला, काहीतरी छोटं पटकन होईल असं सांग. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो अरे अरे छोटं छोटं थांब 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 सांगतो मी, असं म्हणून अरे भाई सँडविच, आपण सँडविचच करूयात. तर पार्थ सुद्धा म्हणतो हो हो सँडविच करूयात. तर जीवा त्याला म्हणतो तू एक काम कर, आपण ना टोमॅटो आणि काकडी असं मस्तपैकी कापूयात आणि हेल्दी सँडविच बनवूयात असं म्हणून तो हसू लागतो. तर तेव्हा पार्थ सुद्धा हसतो आणि दोघे एकमेकांना टाळ्या देतात आणि त्यानंतर ते दोघे सुद्धा एकमेकांना ॲप्रन घालतात आणि मस्तपैकी असे शेप होतात. आणि त्यानंतर एकदम स्पीडमध्ये दोघे सुद्धा सँडविच बनवायसाठी तयारी करू लागतात आणि दोघे सुद्धा एकदम फुल स्पीडने सँडविच बनवत असतात. आणि इकडे बाहेर या दोघे सुद्धा मस्त पिठलं भाकरीवरती ताव मारत असतात आणि अधूनमधून त्या दोघांच्याकडे बघत हसत असतात. तर आता जीवा पार्थला म्हणतो अरे भाई कमान कमान, बटर कुठं आहे बटर कुठं आहे आणि ब्रेड कुठं आहे ब्रेड कुठं आहे असं म्हणून तो त्यालाच विचारत असतो. तर तेव्हा पार्थ सुद्धा त्याला सांगत असतो बघ तिकडं आहे तिकडं आहे. आणि तेव्हा आता जेव्हा ब्रेड हुडकत असतो तर तेव्हा नंदिनी तिथं आतमध्ये पाणी घ्यायसाठी आलेली असते. तर जीवा ब्रेड हुडकत असताना आता पार्थ नंदिनीला विचारतो ब्रेड कुठं आहे. तर जीवा पार्थला थांबवतो आणि म्हणतो अरे तिला नको विचारूस, क्रेडिट घ्यायला उगाचच नंतर, चल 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 चल. तर तेव्हा आता नंदिनी म्हणते मी मदत करत नाहीये, पण संध्याकाळी ना मिथुन काकांनी ब्रेड पकोडा करून खाल्ला असं तिने सांगितल्यानंतर या दोघांना तर मोठा धक्काच बसतो. तर जीवा म्हणतो अरे खाल्ला असं म्हटल्यानंतर त्या दोघांचा प्लॅन फुसच होतो. तर जीवा विचारतो का खाल्ला, तर नंदिनी म्हणते अरे it's he like it's असं म्हणून ती हसत हसत आता तिथून बाहेर निघून जाते. तर जीवा म्हणतो पण I don't like it. तर तेव्हा पार्थ म्हणतो अरे I also don't like it, पण अरे पण इथं तू काकडी टोमॅटो चिरतोयस पण ब्रेड आहे का नाही बघता येत नाही का तुला. तर जीवा म्हणतो अरे पण मला काय माहीत, तू अरे माझा मोठा दादा आहेस, मला वाटलं तू सगळं काही मॅनेज करून ठेवलं असशील, अरे तू पण असं का करतो आणि तू ते सगळं जाऊ देत, आता बनवायचं काय ते सांग. तर तेव्हा जीवा म्हणतो हो अरे करेक्ट आहे करेक्ट आहे तुझं, आपण भांडत काय बसलोय, आपण यावर ते सोल्युशन घ्या काढायला हवं, नाहीतर त्या जिंकतील. तर पार्थ आता म्हणतो बनवायचं काय बनवायचं काय. तर जीवा सुद्धा बडबडू लागतो हो बनवायचं काय बनवायचं काय. तर आता पार्थ म्हणतो अरे आपण ना मस्तपैकी अंडी उकडूयात असं म्हणतो. आता अंड्याचा बाऊल आपल्या हातामध्ये घेतो. तर तेव्हा जीवा सुद्धा त्याच्यामधला एक अंड उचलून आपल्या हातात घेतो आणि म्हणतो अरे भाई अंड म्हणजे मस्तपैकी प्रोटीन, पण भाई सहाच आहेत अंडी. तर पार्थ त्याला म्हणतो अरे ठीक आहे तू चार खा मी दोन खातो बस. तर जीवा म्हणतो अरे नाही नाही भाई तू माझा मोठा भाऊ आहेस, तू दोन खायची मी चार खाणार असं त्यानं म्हटल्यानंतर आता पार्थ डोळे मोठे करूनच त्याच्याकडे बघू लागतो आणि पार्थ त्याला एक फटकाच मारतो. तर तेव्हा जीवा म्हणतो अरे नाही नाही मी बारकी खाईन बारकी खाईन आणि ठीक आहे ठीक आहे चल आता पाणी चालू कर पाणी चालू कर असं म्हणून ते आता दोघे सुद्धा परत फास्ट गडबड करू लागतात. तर मित्रांनो इथे आता इकडे या दोघांची एकदम गडबड चालू असते आणि बाहेर मात्र या दोघी मस्तपैकी शिट्टी वाजली हा कार्यक्रम बघत जेवणावरती ताव मारत असतात. तर आता नंदिनी काव्याला त्या दोघांच्याकडे बघायला सांगते आणि काव्या आता त्या दोघांच्याकडे बघते आणि ती सुद्धा थोडीशी हसू लागते आणि परत त्या दोघे सुद्धा शिट्टी वाजली रे कार्यक्रम एन्जॉय करू लागतात. आणि त्यानंतर थोडीशी नजर आतमध्ये टाकतात तर पार्थ आणि जीवा एकमेकांना धडकत धडकतच काम करत असतात आणि त्यांना बघितल्यानंतर या दोघी परत हसू लागतात. तर आता इकडे आतमध्ये जीवा पार्थला म्हणतो, अरे कमाल ड्रेसिंग झाले अंड्याचं, आता काय करायचं? तर पार्थ म्हणतो, आता बघ एक काम कर, तू मस्तपैकी अंडी घे, ती काप आणि तिकडे ठेवून ये. तर जीवा म्हणतो, अरे भाई त्याआधी मी सोलतो असं म्हणून तो हसू लागतो. तर तेव्हा पार्थ म्हणतो, हो हो सोल लवकर आणि घेऊन ये असं म्हणून तो आता सलाड घेऊन बाहेर जात असतो. तर जीवा म्हणतो, आता मस्तपैकी या दोघींची ना बघच तू बघच असं म्हणून तो आता अंडी सोलू लागतो. तर इकडे पार्थ आता बाहेर येतो. तर काव्या एकदमच बोलू लागते की अगं ताई पिठलं इतकं मस्त झाले ना, लसणाची फोडणी तर एक नंबर झालेली आहे. तर नंदिनी सुद्धा म्हणते, हो अगं आणि भाकरी तर ना एकदम मस्त मऊ असे झालेले आहेत. तर काव्या म्हणते, मी पण ना अशी खूप दिवसाने ना बेफाम जेवते बघ असं म्हणून त्या दोघी आता पार्थला चिडवतच असतात. तर आता पार्थ सुद्धा बडबडू लागतो, म्हणतो की अरे वा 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 मस्तपैकी अशी प्रोटीनयुक्त वाफाळलेली मस्तपैकी अंडी, त्याच्यावरती असा काप करून त्याच्यावरती असं मस्त हलकं मीठ पसरलेलं आणि वर काळी मिरी पूड, अरे वा हा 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 असं तो बडबडत असतो आणि त्या दोघींना चिडवत असतो. तर इतक्यातच जीवा हळू एकदम चालत चालत पार्थाजवळ येतो आणि एकदम हळू आवाजात त्याला म्हणतो, अरे दादा गेम झाला रे. तर तेव्हा आता नंदिनी आणि काव्या दोघे सुद्धा त्या दोघांच्याकडे कान देऊन ऐकू लागतात. तर जेव्हा परत हळू आवाजात त्याला सांगू लागतो, अरे अंडी सोलल्यानंतर कळलं रे, अरे ती अंडी सडली आहेत. तर असं त्यानं सांगितल्यानंतर पार्थ अरे काय असं म्हणून दचकतोच आणि या दोघींनी सुद्धा ते ऐकलेलं असतं आणि या दोघी सुद्धा डोळे मोठे करून हसू लागतात. तर जेव्हा म्हणतो, अरे मी आत्ताच डस्टबिनमध्ये टाकून आलेलो आहे. तर मित्रांनो तर या दोघांचा परत पचका झालेला असतो आणि या दोघी मात्र एकमेकांच्याकडे बघून हसत असतात. तर आता नंदिनी मुद्दामूनच काव्याला म्हणते, काव्या अगं तू घे ना पिठलं. तर काव्या सुद्धा म्हणते, हो ताई दे ना, I just love पिठलं. तर नंदिनी सुद्धा म्हणते, I also love पिठलं असं म्हणून त्या दोघी परत आता त्या पिठलं भाकरीवरती ताव मारू लागतात. तर तेव्हा आता जीवा पार्थला म्हणू लागतो, अरे दादा दादा मी तुला सांगतो सगळ्यात जास्त प्रोटीन ना कशात असेल ना तर ते पिठल्यात आहे. तर तेव्हा पार्थ सुद्धा म्हणतो, अरे ते मला आधीच माहिती आहे आणि I just love पिठलं आणि घे घे चल लवकर घे असं म्हणून पार्थ आता पिठल्याचा बाऊल आपल्या हातामध्ये घेतो आणि ते पिठलं वाढून घेऊ लागतो. तर जीवा म्हणतो, अरे मी सुद्धा दोन कांदे घेऊन आलोय कापून, तुला एक मला एक असं म्हणून आता पार्थ परत भाकरी सुद्धा हातात घेतो आणि ते सुद्धा वाढून घेऊ लागतो. आणि तेव्हा त्या दोघी सुद्धा एकदम आश्चर्याने त्या दोघांच्याकडे बघत असते. तर पार्थ पटापटा खायला सुद्धा सुरुवात करतो आणि जेव्हा सुद्धा लगेच पिठला भाकरीवरती ताव मारू लागतो आणि पार्थला म्हणतो, अरे प्रोटीन. तर आता पार्थ त्या दोघींना म्हणतो, आम्ही तुमचं खाल्लं आता तुम्ही आमचं खा असं म्हणून तो आता सलाड त्या दोघींना देऊ लागतो आणि म्हणतो, घ्या घ्या लाजू नका घ्या असं म्हणून ते दोघे सुद्धा एकदम हावऱ्या हावऱ्यासारखे खाऊ लागतात. तर आता नंदिनी आणि काव्य त्या दोघींच्याकडे बघून हसत असतात. तर मित्रांनो आता त्यानंतर या सगळ्यांचं जेवण पूर्ण होतं आणि आता नंदिनी खोलीमध्ये येऊन परत आवरावर करत असते आणि तेव्हा तिला मानिनीचा फोन आलेला असतो. तर तेव्हा नंदिनी मानिनीला म्हणते, हो आई आम्ही आमचं जेवण झालेलं आहे आणि तुम्ही मस्तपैकी बाबांच्या बरोबर बेत एन्जॉय करा. आणि इतक्यातच जेव्हा सुद्धा तिथं येतो तर नंदिनी म्हणते, हो पोरं सुद्धा जेवली ना असं म्हणून ती हसत असते आणि पोट फुटेच तोवर जेवलीत पोरं अहो आणि जीवानी तर ना बोटं चाटून चाटून पिठलं संपवलं असं ती बोलत असते. तर तेव्हा जीवा तिच्याकडे थोडासा रागातच बघत असतो. तर नंदिनी म्हणते, अहो तरी मी त्यांना सांगत होते बास बास पुरे पुरे रात्री झोपण्यापूर्वी एवढं खायचं नसतं.
पण काय पिठलं त्यांना जरा जास्तच आवडलं ना. आणि अच्छा अच्छा ठीक आहे तुम्ही या सावकाश असं म्हणून ती आता फोन ठेवून देते. तर तेव्हा आता जीवा चांगलाच भडकलेला असतो आणि तिने फोन ठेवला ठेवला आता तिच्या समोर जातो आणि तिला म्हणतो काय ग काय ग हसतेस काय तू? तर तेव्हा नंदिनी म्हणते हसायला काय झालं म्हणजे काय, माझं तोंड माझे दात माझं हसू, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तर तेव्हा जीवा तिला म्हणतो नाही मला चांगलंच माहिती आहे तू माझ्यावर हसतेस, नाही हसून घे तू हसून घे, ही अशी वेळ आहे ना तुझ्यावर सुद्धा येईल. तर तेव्हा नंदिनी म्हणते माझ्यावरती अशी वेळ यायला मी काय जन्मेजय आहे का? तर तेव्हा जीवा तिला म्हणतो काय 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 बोललीस काय तू? तर तेव्हा नंदिनी म्हणते सगळं ऐकू येत असताना पुन्हा विचारायचं काय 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 बोललीस तू? तर तेव्हा जीवा तिला म्हणतो अगं हे काय होतं? तर तेव्हा नंदिनी म्हणते मी काही करेन तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आणि हे बघा आता तुमचा प्रश्नोत्तराचा तास जर संपला असेल ना तर सगळं थांबवा बरं, मला खूप झोप येते हो, पिठलं खूपच अंगावर आले माझ्या, मी झोपते असं म्हणून ती गुड नाईट म्हणून झोपतच असते. तर तेव्हा त्या जीवा परत दंगा करू लागतो, म्हणतो की गुड कसली आता बॅड नाईट झाली माझ्यासाठी, काय आयुष्य आहे यार, पिठलंही मीच खातोय आणि खाली मीच झोपतोय शे असं त्यानं म्हटल्यानंतर आता नंदिनी परत उठते आणि म्हणते एक मिनिट एक मिनिट काय काय बोलला तुम्ही असं म्हणत ती आता त्याच्यासमोर जाते. तर जीवा म्हणतो सगळं ऐकायला येऊन सुद्धा काय म्हणालात काय म्हणालात तुम्ही असं म्हणून तो आता तिची चेष्टा करू लागतो. तर नंदिनी त्याला म्हणते एक मिनिट तुम्ही ना सेम टू सेम मला फॉलो करू नका चिडवण्यात सुद्धा. तर जीवा तिला म्हणतो अगं चिडवण्यात म्हणजे सुद्धा काय, अगं मी अजून कशा कशा तुला फॉलो करतो, अगं मुळात तुला फॉलो करायला काय मला वेळ लागले काय मला? तर नंदिनी त्याला म्हणते ते तुमचं तुम्ही ठरवा, पण आता प्लीज जे काही बोलायचं असेल ना ते तुम्ही मनात बोला, माझी झोप डिस्टर्ब नाही झाली पाहिजे असं म्हणून ती आता परत झोपायला जाते. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो अगं एक मिनिट, पण तू कोण आहेस कोण कोणतरी, तू माझ्याच बेडरूममध्ये येऊन मलाच ॲटिट्यूड दाखवतेस आणि बास खूप मनमानी केलीस तू, अबे ये ना चोल बे, माझ्या स्प्रिंग आणि किंग साईज बेडवरती खूप आराम केलास तू, बास झाला आता, बास झाला आता मिसेस नंदिनी देशमुख, आता बास झालं असं तो एकदम जोरात ओरडून बोलतो. तर तेव्हा मित्रांनो एकदम अचानकच विजा कडाडू लागतात. तर तेव्हा आता नंदिनी थोडीशी घाबरू लागते. तर आता जेव्हा म्हणतो आता तू खाली झोपणार आणि मी वर झोपणार, आणि तेव्हा परत विजा कडाडू लागतात. तर नंदिनी आता परत त्याच्याकडे थोडीशी बघू लागते. तर मित्रांनो आता इकडे बघा काव्या चक्क अंथरून पांघरून घेऊन पार्थकडे फेकते. तर पार्थ तिला म्हणतो काय मी खाली आणि तुम्ही वरती झोपणार? तर काव्या म्हणते होय, अहो पावसाळ्याचे दिवस आहे, फरशी गार पडते, माझ्या पाठीत उसळ भरते, अहो पाठ दुखते हो माझी. तर तेव्हा पार्थ म्हणतो मग मला पाठ नाही का, माझ्यासुद्धा पाठीत उसळ भरेल ना. तर तेव्हा काव्या म्हणते मग भरू दे ना, इतके दिवस मी सहन केलेला आहे ना, मग तुम्ही जर आता सहन करा. तर पार्थ म्हणतो नाही मला सवय नाही खाली झोपायची, I can't. तर तेव्हा काव्या आता त्याच्यावरती ओरडू लागते, म्हणते I can't काय I can't, मी तुम्हाला विचारत नाहीये, मी तुम्हाला सांगते, तुम्ही खाली झोपा मी वर झोपते, संपला विषय. आणि परत ती अंथरून पांघरून त्याच्याकडे फेकते. तर पार्थ म्हणतो हे बघ एक एक मिनिट एक मिनिट, हे जर तुम्ही असं सांगणार असाल ना तर मी अजिबात झोपणार नाही खाली. तर काव्या म्हणते अहो काय आडमुठेपणा आहे हा, मी पहिल्यांदा सांगते ना तुम्हाला, मला वर झोपते तुम्ही खाली झोपा, यात पण प्रॉब्लेम आहे का तुम्हाला?
तर पार्थ म्हणतो प्रॉब्लेम तुमच्या बोलण्यात आहे, कळलं ना, जरा तरी का तमीज बोलण्याची डिसेन्सच नाही आहे तुम्हाला. असं त्यांना बोलल्यानंतर आता काव्या मात्र जाम चिडते आणि ती डोळे मोठे करून आता पार्थकडे बघू लागते. तर मित्रांनो आजच्या भागात एवढंच आणि पुढील भागात आपण पाहणार आहोत नंदिनी जीवाला म्हणते आता आपण एकमेकांचे कोणीही लागत नाही. तर जीवा म्हणतो पण नंदिनी आणि जीवा एकाच रूममध्ये झोपतायत ना, तर ते एकमेकांचे कोणीतरी असतील ना, असं तो तिला सांगत असतो. आणि आता इकडे काव्या पार्थला म्हणते आपण रूममेट्स आहोत देशमुख, आता हे बघा मी आता जे काही सांगेल ना ते असं ऐकून एकदम वसकन रिॲक्ट होऊ नका. तर पार्थ म्हणतो अहो पटकन बोलावं, मला तर झोप आलेली आहे. तर काव्या एकदमच त्याला म्हणते आपण दोघं सुद्धा एकाच बेडवरती झोपूयात. तर असं तिने म्हटल्यानंतर पार्थ तिला म्हणतो काय, असं म्हणून तो थोडंसं दचकतोच. तर इकडे मात्र मित्रांनो जीवाने बेडच्या मधोमध अगदी उशाने पांघरून घालून असा बांध तयार केलेला असतो आणि ते दोघे सुद्धा त्या दोन्ही साईडला झोपलेले असतात. आणि इकडे सुद्धा अगदी त्या दोघांनी सुद्धा अगदी सेमच तसं काहीतरी केलेलं असतं, पण पार्थ आणि काव्या एकमेकांच्या विरुद्ध दिशेने झोपलेले असतात. तर मित्रांनो भेटूया उद्याच्या भागात, तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.